दसरा म्हटलं की राजकारणातील प्रत्येकाला मेळावा हा शब्द आपसुकच आठवतो आणि नजरेसमोर उभं राहतं शिवसेनेचं भगवमय शिवाजी पार्क. गर्दीने तुडुंब भरलेलं मैदान, कडकडीत टाळ्यांचा गजर आणि balasaheb thackeray यांचा तो खणखणीत आवाज, हीच होती शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची खरी ओळख. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी बाळासाहेबांनी शिवाजी पार्कवर पहिला दसरा मेळावा घेतला आणि त्यानंतर शिवाजी पार्क आणि शिवसेनेचा दसरा मेळावा हे समीकरण जणू अविभाज्य बनलं. दरम्यान अनेकदा या समीकरणाला धक्का देण्याचे प्रयत्न झाले. शिवाजी पार्कवर सभा घेण्यास बंदी घालण्यापर्यंत प्रयत्न झाले, पण शिवसेनेचा दसरा मेळावा मात्र त्याच उत्साहात, त्याच जोशात शिवाजी पार्कवर होत राहिला. शिवसेनेच्या दसरा मेळाव्याबद्दल लिहिताना अनेक राजकीय विश्लेषक एक पक्ष, एक नेता आणि एक मैदान हाच शिवसेनेच्या दसरा मेळाव्याचा आत्मा असं म्हणायचे.
तमाम हिंदू बांधवांनो,
बाळासाहेबांची खणखणीत भाषणशैली, तडफदार विचार आणि गर्दीला खिळवून ठेवण्याची ताकद यामुळे हा मेळावा मराठी माणसाच्या मनात घर करून राहिला. बाळासाहेबांच्या निधनानंतर uddhav thackeray यांनी हा वारसा समर्थपणे पुढे नेला. त्यांनीही शिवाजी पार्क, तुडुंब गर्दी आणि संघटित शिवसैनिक यांचा मेळ साधून दसरा मेळाव्याचं वैभव टिकवलं. पण एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना दोन गटात विभागली आणि शिवसेनेचे दोन दोन दसरा मेळावे भरू लागले. ज्यानंतर खरा दसरा मेळावा कोणाचा, कोणाच्या मेळाव्यात किती गर्दी होती यावरून अनेक वादंग रंगले. पण दसरा मेळावा होत राहिला आणि आज विभाजनानंतरही दसरा मेळावा तितकाच चर्चेत असतो, तितकाच लोकांना आकर्षित करतो. पण बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मेळाव्याची उंची मात्र कोणालाही गाठता आलेली नाही, हे सुद्धा मान्य करावं लागतं. तर तुम्हाला कोणाचा दसरा मेळावा आवडतो, शिंदेंचा की ठाकरेंचा, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.